नमस्कार बंधू आणि भगिनी आणि मित्रांनो, दिनांक 5 जुलैला जो वरळी या ठिकाणी माननीय राज ठाकरे व माननीय उद्धव ठाकरे यांचा जो महामेळावा झाला, त्या महामेळाव्याच्या संदर्भामध्ये आता चर्चा होत आहे. राजकीय समीक्षक याच्यावर भाष्य करत आहेत. वेगवेगळ्या पक्षाचे नेते, कार्यकर्ते, पुढारी हे या संदर्भामध्ये आपले मत प्रदर्शन करीत आहेत. आणि ही सभा संपन्न झाल्याच्यानंतर तात्काळ मी काल एक व्हिडिओ बनवला. माझ्या पद्धतीने या महामेळाव्याचं विवेचन मी थोडक्यात केले आणि त्यावेळेला मी माझा जो 5 जुलैचा जो व्हिडिओ ज्या माझ्या दर्शकांनी पाहिला असेल त्यांची मी क्षमा मागतो सर्वप्रथम, कारण की बोलण्याच्या ओघामध्ये एका ठिकाणी मी असे म्हटले आहे की माननीय राज व माननीय उद्धव यांनी एकत्रितपणे मराठीला विरोध, तर त्याऐवजी राज व उद्धव यांचा एकत्रित हिंदी सक्तीला विरोध असे समजावे, चुकून मराठीला विरोध असं एक वाक्य माझ्या तोंडून गेलं आहे, तेव्हा मी आपली क्षमा मागतो. बंधू आणि भगिनींनो, खरं म्हणजे या महामेळाव्याच्या नंतर संपूर्ण भारतभर याची चर्चा होत आहे आणि हा महामेळावा जो झाला आहे त्याची दखल संपूर्ण भारतातील राजकीय नेत्यांनी घेतलेली आहे. याचंच एक उदाहरण सांगायचं म्हणजे तामिळनाडूचे मुख्यमंत्री एम के स्टालिन यांनी राजसाहेब ठाकरे व उद्धव साहेब ठाकरे यांचे अभिनंदन केलेलं आहे आणि त्यांनी म्हटलं आहे की हिंदी सक्तीच्या विरोधामध्ये तुम्ही जे आंदोलन करत आहात त्यापासून आम्हाला देखील ऊर्जा मिळालेली आहे, असं एम के स्टालिन म्हणतात. म्हणजे तामिळनाडूच्या मुख्यमंत्र्यांनी या कालच्या मेळाव्याची दखल घेतलेली आहे. तशाच पद्धतीने दिल्लीपर्यंत या मेळाव्याची दखल घेतली जाईल असं मला वाटतंय. बंधू आणि भगिनींनो, या ठिकाणी आपण कालपासून जी चर्चा पाहत आहोत, विशेषतः भारतीय जनता पार्टीचे नेते, कार्यकर्ते, प्रवक्ते यांची अजूनही आशा मावळलेली नाही. ते अजूनही आशेवर आहेत. अजूनही त्यांना वाटते की हे दोन भाऊ जरी आज एकत्रित त्यांनी सभा घेतली असली तरी हे दोन भाऊ राजकीयदृष्ट्या एकत्रित येणार नाहीत, अशा पद्धतीची आशा अजूनही भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना आहे, त्याचप्रमाणे शिंदेसाहेबांच्या कार्यकर्त्यांना आहे. तेव्हा अशा पद्धतीची आणि म्हणजे या दोन भावांच्या भाषणांची जी समीक्षा होत आहे, तर भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, नेते, प्रवक्ते व शिंदे साहेबांचे नेते, कार्यकर्ते, प्रवक्ते हे उद्धव साहेबांवर प्रखर टीका करतात, परंतु राजसाहेबांच्याबद्दल खूप चांगलं चांगलं गोड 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 बोलतात. राजसाहेब कशा पद्धतीने मराठीच्या संदर्भामध्ये त्यांनी विवेचन केलं आणि ते राजकारणावर काहीच बोलले नाहीत आणि म्हणजे सातत्याने भारतीय जनता पार्टीचे नेते, कार्यकर्ते, प्रवक्ते तसेच शिंदे साहेबांचे नेते, प्रवक्ते, कार्यकर्ते हे राजसाहेबांच्याबद्दल चांगलं बोलत आहेत, राजसाहेबांना गोंजारण्याचा प्रयत्न करतायत आणि त्याचबरोबर उद्धव ठाकरे कशी चुकीचे आहेत, उद्धव ठाकरे यांना कशी सत्तेची लालसा आहे आणि फक्त सत्तेसाठीच हे दोन भाऊ एकत्रित आले आहेत, अशा पद्धतीची भूमिका भारतीय जनता पार्टीचे नेते सातत्याने मांडताना आपल्याला कालपासून दिसत आहेत. तर म्हणजे अजूनही भारतीय जनता पार्टीला आशा आहे की राजसाहेब हे उद्धव साहेबांच्याबरोबर राजकीय युती करणार नाहीत, अशी त्यांची आशा लागून राहिलेली आहे. आणि मग त्याचाच एक भाग म्हणून यापुढील काळामध्ये आपल्याला सतत ऐकायला मिळेल, वाचायला मिळेल, पाहायला मिळेल की भारतीय जनता पार्टीचे नेते किंवा माननीय एकनाथ शिंदे साहेबांचे कार्यकर्ते नेते हे राजसाहेब ठाकरे यांच्या शिवाजी पार्क येथील असणाऱ्या सदनिकेवर, तेथील असणाऱ्या बंगल्यावर यांच्या आता भेटी होऊ शकतील आणि वारंवार राजसाहेबांना भेटण्याचा हे मोठे मोठे नेते प्रयत्न करतील आणि मग लोकांची दिशाभूल होण्याची संभव नाकारता येत नाही. तेव्हा भारतीय जनता पार्टीला एक आशा लागून राहिली आहे की हे दोन भाऊ एकत्र येणार नाहीत. परंतु कालच्या भाषणावरून जरी राजसाहेबांनी युतीच्या संदर्भामध्ये भाष्य केलं नाही तरी उद्धव साहेबांनी युतीच्या संदर्भामध्ये किंवा आम्ही आता हमेशासाठी एकत्रित आलो असं म्हटलेलं आहे. तेव्हा अजूनही मनसे कार्यकर्ते, शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना एक आशा आहे की यापुढील काळामध्ये हे दोन भाऊ निवडणुकीला, महापालिकांच्या निवडणुकीला सामोरे जाताना एकत्रितपणे जातील. आणि मी वारंवार म्हटले आहे की हे दोन भाऊ जर एकत्रित येऊन या दोघांचीच युती झाली तर त्यांना तिसऱ्याची गरज नाही. आणि माझं तर असं म्हणणं आहे की या दोन भावांची जर युती झाली, मनसे आणि शिवसेना उद्धव साहेब यांनी दोघांनीच निवडणुका लढवाव्यात आणि तिसऱ्याला घेऊ नये, कारण की तुम्हाला तुमच्या कार्यकर्त्यांना अधिकाधिक उमेदवाऱ्या देता येतील आणि मताचं विभाजन होणार नाही आणि तुमचा दोघांचाही पक्ष मोठा वाढेल आणि तुम्ही सत्तेवर येऊ शकाल असं मी वारंवार म्हणतो. परंतु हा पुढील पुढील वेळ ठरवेल. परंतु कालच्या भाषणामध्ये राजसाहेबांनी एक युतीच्या संदर्भामध्ये आणि भावी काळाच्या वाटचालीच्या संदर्भामध्ये विवेचन केलं नाही. त्यांनी मराठीच्या संदर्भावर अत्यंत उत्तम त्यांनी व्याख्यान एक प्रकारचं त्यांनी दिलं. तर भारतीय जनता पार्टीच्या लोकांना असं वाटतं की राजसाहेबांनी अशीच व्याख्यानं देत महाराष्ट्रभर फिरावं आणि अत्यंत सुंदर सुंदर त्यांनी भाषणं करावं आणि त्यांनी राजकारणात पडू नये, त्यांनी आम्हाला पाठिंबा द्यावा, आमचेच लोक निवडून आणावेत. तसं भारतीय जनता पार्टी म्हटले आहे की काँग्रेसमुक्त भारत त्यांना करायचा आहे. मग मनसेंनी म्हणजे राजसाहेबांनी पण निवडणूक लढवायच्या नाहीत आणि त्यांना काँग्रेस पण भारतमुक्त करायचे आहे आणि राजसाहेबां आणि उद्धव साहेबांवर ते टीका करतायत आणि मग बाकीच्या विरोधी पक्षांनी कुणीच निवडणुका लढवू नयेत आणि फक्त भारतीय जनता पार्टीनेच निवडणुका लढवाव्यात आणि त्यांच्याबरोबर असणाऱ्या सहयोगी पक्षांच्या लोकांनीच निवडणुका लढवाव्यात आणि त्यांची जिंकवावं, अशा पद्धतीची लोकशाही भारतीय जनता पार्टींना राबवायची आहे काय? तेव्हा या ठिकाणी राजसाहेबांनी या ठिकाणी जरी त्या महामेळाव्यामध्ये युतीची संदर्भामध्ये काही भाषा केली नसेल तरी पण एक आशा आहे की निश्चितपणे हे दोन भाऊ एकत्रित येऊन भावी काळामध्ये राजकीय युती करतील व महापालिकाच्या निवडणुकाला सामोरं जातील, अशा पद्धतीची आशा महाराष्ट्रातील मराठी माणसांना लागली आहे. आणि निश्चितपणे जो मनसेचे कार्यकर्ते आहेत, जे शिवसेनेचे कार्यकर्ते आहेत आणि जे तटस्थपणे राजकारण पाहणारे कार्यकर्ते माणसं आहेत, त्यांचा हिरमोड करणार नाहीत. जो मनसेच्या कार्यकर्त्यांना आनंद झालेला आहे, जो उद्धव साहेबांच्या कार्यकर्त्यांना आनंद झालेला आहे आणि ज्या पद्धतीने सर्व त्या सभेमध्ये एकत्रित आले आणि एकमेकांना भेटत होते, हा जो आनंद झालेला आहे तो आनंद दोन्ही नेत्यांनी त्यांचा हिरमोड करू नये आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये जागा वाटपाचा जास्त घोळ न घालता दोघांनी मिळून महापालिकाच्या निवडणुकीला सामोरं जावं. राजकारण त्यांनी का करू नये? राजकारण तर त्यांनी केलंच पाहिजे, कारण रस्त्यावरची लढाई लढण्याला राज ठाकरे व त्यांचे कार्यकर्ते समर्थ आहेत हे अनेकदा सिद्ध झालेलं आहे. परंतु संसदीय कार्यप्रणालीमध्ये देखील पक्ष असणं गरजेचं आहे, म्हणून माणसं जास्तीत जास्त निवडून आली पाहिजेत. तर आता निवडणुका आहेत महानगरपालिकेच्या, तेव्हा नगरसेवक जास्तीत जास्त निवडून आले पाहिजेत. म्हणून या दोन भावांनी लवकरात लवकर एकत्रित येऊन पुढील निवडणुकीची रणनीती ठरवावी. खरं म्हणजे राजसाहेब ठाकरे एक त्यांच्याकडे फार मोठी क्षमता आहे, त्यांच्या पाठीमागे जाणारे त्यांचे सच्चे कार्यकर्ते आहेत आणि त्यांच्या शब्दावर रस्त्यावर उतरणारे त्यांचे सच्चे कार्यकर्ते हे आहेत. या ठिकाणी अनेक मुद्दे मांडले जातात की मनसेंनी म्हणजे राजसाहेबांनी स्वतः EVM मशीनवर काही शंका घेतली होती, राऊत साहेब पण EVM मशीनवर शंका घेतात, उद्धव साहेबांनी पण मतदान यंत्रावर शंका घेतली होती. तेव्हा त्याचा एक दूध का दूध पाणी का पाणी झालं पाहिजे. या यंत्र यंत्रावर जे मतदान होतं, या यंत्राच्या संदर्भात काय गडबड झाली का काय, यासाठी एकमेव नेता लढतो ते म्हणजे आहेत प्रकाश आंबेडकर. हे प्रकाश आंबेडकर साहेब या EVM मशीनच्या संदर्भामध्ये कोर्ट कचेऱ्या करतायत, पण बाकीच्या मंडळींनी जर या मतदान यंत्रावर शंका घेतली असेल तर त्यासाठी तुम्हाला व्यवस्थित त्यासाठी देखील लढाई करावी लागणार आहे. आणि राजसाहेबांनी आणि उद्धव साहेबांनी जसं काल एकत्रित येऊन तुम्ही जी महासभा घेतली, तशाच पद्धतीने तुम्ही एकत्रित येऊन या मतदान यंत्र मशीनच्या संदर्भामध्ये असाच एक महामोर्चा काढला, पक्षविरहित झेंडाविरहित असाच महामोर्चा काढला तर त्या महामोर्चाला प्रचंड गर्दी होईल आणि सर्व पक्ष, विरोधी पक्ष या मोर्चात सामील होतील. तर EVM जर तुम्ही घेतलेले वारंवार, तुम्ही राजसाहेबांनी जे वारंवार ज्या ज्या विषयावर आंदोलनं केली, त्या आंदोलनामध्ये सातत्याने पाठपुरावा केला पाहिजे आणि हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे यंत्राच्या संदर्भात, मतदान यंत्राच्या संदर्भामध्ये, कारण तुम्ही शंका घेतलेली आहे, मग तुम्ही त्याची शहानिशा करून त्यासाठी तुम्ही एक महाआंदोलन उभं करावं असं सामान्य जनतेला वाटतंय. तेव्हा पुढील काळामध्ये पाहूया या दोन भावांच्या राजकीय चाली कशा पद्धतीने असतील. परंतु सामान्य जनतेची हीच इच्छा आहे की या दोन ठाकरे कुटुंबियांनी एकत्रित यावं. मित्रांनो, अशा पद्धतीचे व्हिडिओ घेऊन मी आपल्यासमोर वारंवार येतो. या व्हिडिओला आपण लाईक करा आणि आपण नवीन असाल तर माझ्या सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.